माधवीताई म्हणजे एक रुबाबदार देखणं व्यक्तिमत्व. त्यांचा दराराच असा होता की कुणीही त्यांच्यापुढे बोलायला घाबरत असायचा. एक आदरयुक्त भीती त्यांच्याबद्दल सर्वांच्याच मनात होती. त्यांचा शब्द म्हणजे हा सगळ्यांसाठी शेवटचा शब्द असायचा. राजकारणाचा वारसा असलेल्या माधवीताई बिनधास्त आणि धाडसी होत्या. माधवीताईंना तीन मुलं होती. राकेश, अजय आणि विशाल असे तिघे भाऊ. तिघांची लग्न झालेली होती. परंतु माधवीताईंच्या सुना मात्र एक से बढकर एक होत्या. माधवीताई सगळ्यांना खूप मोठेपणाने सांगायच्या, मला एक नाही, दोन नाही तर तीन तीन सुना आहेत म्हणून. आणि प्रत्येकीमध्ये काहीतरी एक वेगळं वैशिष्ट्य आहे. माधवीताई सगळ्यांना सांगत सांगतात, जी मोठी सून आहे ना अनघा, तिच्या स्वभावात खूप गोडवा आणि साधेपणा आहे. आणि जी मधली सून आहे निशा, तिचा स्वभाव आहे फणसासारखा, आतमधून मऊ आणि वरून काटेरी. आणि सर्वात लहान सून आहे अंतरा, ती माझ्यासारखी बिनधास्त आणि स्पष्ट बोलणारी. अशा ह्या तिन्ही सुना प्रत्येकीमध्ये काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे. माधवीताईंनी आपल्या तिन्ही सुनांना त्यांच्या स्वभावाप्रमाणे नावं पाडलेली होती आणि नावाला शोभेल असा त्यांचा स्वभाव देखील होता. माधवीताईंनी आपल्या तिन्ही सुनांना आणि मुलांना त्यांचा वेगवेगळा संसार थाटून दिलेला होता. माधवीताई त्यांचा मोठा मुलगा राकेश आणि अनघा यांच्याकडेच राहत होत्या. सगळं काही छान चाललेलं होतं. अचानक एक दिवस पहाटे साडेपाचच्या सुमारास माधवीताई बाथरूमला जायला म्हणून उठल्या आणि अचानक चादरीमध्ये जोरात पाय अडकून पडल्या. कमरेवर पडल्यामुळे आणि कमरेला जोरदार मार लागल्यामुळे कमरेचं हाड मोडलं होतं. माधवीताईंचा मोठा मुलगा राकेश आणि अनघा त्यांना घेऊन विघ्नहर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. एक्सरे बघून ऑपरेशनशिवाय गत्यंतर नाही असं डॉक्टर म्हणाले. तेही लगेच करावं लागणार होतं. सुदैवाने आईला इतर काही व्याधी नसल्याने बाकी रिपोर्ट्स चांगले आले आणि राकेश आणि अनघाने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता ऑपरेशन करायचं ठरवलं. तशी पैशाची काहीही चिंता नव्हती, कारण माधवीताईंनी आयुष्याची जमापुंजी भरपूर जमवून ठेवली होती. आणि आता नऊ वाजता ऑपरेशन सुरू झालं होतं. माधवीताईंना ऑपरेशनसाठी आत नेलं तसा राकेश बाहेर रिसेप्शन काउंटरजवळच्या सोफ्यावर येऊन बसला. अनघा सासूबाईची फाव फाईल घेऊन तिथेच बसली होती. या सगळ्या गोंधळात दोघांना चहा घ्यायला देखील सवड मिळाली नव्हती.
हॉस्पिटलच्या कॅन्टीनचा मुलगा चहा घेऊन आला तसा राकेश आणि अनघा दोघांनी चहा घेतला. चहा पिऊन राकेशने त्याच्या बॉसला फोन करून आज ऑफिसला येऊ शकत नसल्याचे कळवलं. अनघाने तीन दिवस रजाच टाकलेली होती. उद्या तिच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं दहिसरला. आज घरातलं आवरून दुपारी ती आणि तिची लेक दहिसरला जाणार होत्या तिच्या माहेरी. आणि आज सकाळीच हे सगळं झालं होतं. तिनं ठाण्यातच राहणाऱ्या तिच्या जाऊबाईला निशाला फोन लावला. सासूबाईबद्दल कळवलं. ती पुढे काही बोलण्याच्या आधीच निशा म्हणाली, अरे देवा, अगं आम्ही आलो असतो गं, पण काल घरी येताना हे पावसात भिजले ना, त्यांना रात्री थंडी वाजून ताप भरलाय. रात्री एकशे तीन ताप होता, अजूनही पूर्ण उतरलेला नाही. बघते दुपारी उतरला ताप तर संध्याकाळी मी येऊन जाईन. यांच्या तब्येतीच्या तक्रारी म्हणजे गोड बोलून नाही म्हणणं आहे. इकडे तिकडे भटकताना बरे टुणटुणीत असतात. कायम कुठल्या ना कुठल्या टूरवर जात असतात आठ पंधरा दिवस. आणि आईचं काय झालं असं फक्त निरोप जरी कानावरती गेला की लगेच त्यांची तब्येत बिघडते, असं अनघा मनातच म्हणाली. अहो विशाल भाऊजींना फोन करायला हवाय ना, तिनं राकेशला विचारलं. विशाल म्हणजे राकेशचा सगळ्यात छोटा भाऊ. राकेश अनघाला म्हणाला, करू सावकाश ऑपरेशन झाल्यावर. तो आणि त्याची बायको काही इथे यायचे नाहीत. इथे येऊन दोघे करणार तरी काय? नुसत्या उंटावरून शेळ्या हाकतील, शंभर चौकशा करतील. असं कसं झालं, तुम्ही काळजी घ्यायला हवी होती, याव करा नि त्याव. आणि हे सगळं ऐकण्यासाठी मला त्यांना कॉल करायचा नाही आहे, कारण दोन्ही भावांची आणि जावांची पळपुटीची उत्तरे ऐकण्यात मला रस राहिलेला नाही. काय असेल आईचं ते आपण दोघं करूयात. तू आणि इशू ठरल्याप्रमाणे जा दहिसरला. मी करतो इथे मॅनेज. तसंही पेशंटचं जेवण खावण इथे मिळणारच आहे. अहो तुम्ही एकटे कसे कराल? मी आज काही जात नाही, उद्याचं उद्या बघू. आईंना असं ठेवून जाऊन माझं काही तिथे लक्ष लागणार नाही. ज्योतिताईंना विचारायचं का? ज्योती म्हणजे माधवीताईंची मुलगी. राकेशने सांगितलं. नको नको, तिच्या घरी तर आधीच एवढं मोठं कुटुंब आहे, तरी ती बिचारी येते धावून मदतीला. ती मालाडला राहायला होती. तिच्या घरी तिचे सासू सासरे दोघे ऐंशीच्या पुढचे आणि नवऱ्याला चार भाऊ, त्यांच्या बायका, असं खूप मोठं कुटुंब होतं. त्यामुळे अनघाला तिची मदत मागायला संकोच वाटायचा खूप. असंच थोडा वेळ गेला आणि ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बोलावणं आलं. ऑपरेशन व्यवस्थित झाल्याचं सांगून डॉक्टर गेले. पाच सहा दिवस तरी आईला हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं.
तिला सेमी डिलक्स रूममध्ये हलवण्यात आलं. एका रूममध्ये दोन पेशंट असणार होते. आईला रूममध्ये ठेवून वॉर्डबॉय बाहेर गेल्यावर राकेश आणि अनघा आत गेले. आई अजून जरा गुंगीतच होती. रूम तशी बऱ्यापैकी मोठी होती. बाजूच्या कॉटवर एक साधारण साठीच्या बाई झोपल्या होत्या. त्यांच्याही पायाचं ऑपरेशन झालेलं दिसत होतं. त्यांच्या बाजूला बहुतेक त्यांचा नातू बसलेला होता. पण तो आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त होता खूप. त्याने फक्त कोण आहे ते बघण्यासाठी एकदा मान वर करून बाजूला बघितलं आणि पुन्हा मोबाईलकडे नजर वळवली. इशूचा फोन आला होता. मी येऊ का आजीजवळ बसायला? उद्या लग्नाला कसं जायचं आपण? या विचाराने थोडी नाराजही झाली होती ती. पण अनघाने तिला घरीच थांब म्हटलं. कामवाली यायची होती. शिवाय कुकर लावून बाहेरून पोळी भाजी आणून मागवून ठेवायची ठेवायलाही सांगितलं तिने. मग तिने राकेशला घरी पाठवलं. तो स्वतःचं आवरून आणि जेवून आला की अनघा घरी जाणार होती. अनघा सासूबाईंच्या कॉटजवळ येऊन बसली आणि तिचा फोन वाजला. जिव्हाळा ग्रुपवरच्या देशपांडे काकू बोलत होत्या. अगं माधवी, ताईंचं सुबर सुप्रभात आलं नाही ग्रुपवर सकाळी, म्हणून मी फोन केला तर तो पण उचलला नाही त्यांनी, म्हणून मी आणि सावंतबाई तुमच्या घरी गेलो. इशूकडून हा सगळा प्रकार कळाला. झालं का माधवीताईंचं ऑपरेशन? हो काकू, ऑपरेशन झालं व्यवस्थित. अजून एक दीड तासांनी त्या शुद्धीवर येतील असं म्हणाले डॉक्टर. बरं, तुला आज दहिसरला जायचं आहे ना भाचीच्या लग्नासाठी, ते तू ठरल्याप्रमाणे जा. इशू बोलली मला. मग ग्रुपवर कळवलं मी. आम्ही सगळी जबाबदारी वाटून घेतली आहे दोन दिवसांसाठी. रात्री काटेवहिनी येणार आहेत माधवीताईंजवळ झोपायला. त्यांना सकाळचा चहा नाश्ता आमची प्रिया देईल ऑफिसला जाता जाता. मग सावंतबाई, प्रभा, शेलार काकू आणि मी उद्याचा दिवसभर आळीपाळीने थांबू तिथे. रात्री सरोजाताई येतील झोपायला. माधवीताईंचा गोड स्वभाव आणि नाती जपण्याची त्यांची सवय, त्यामुळे त्यांनी सर्व म मित्रपरिवाराला घट्ट बांधून ठेवले होते. आणि आता त्यांच्या आजारपणाच्या काळात सर्व मैत्रिणी त्यांच्यासाठी काहीही करायला तयार होत्या. त्यामुळे राकेशलाही लग्न अटेंड करता येईल उद्या. बाकी काही मदत लागली तर शहाणे, कुलकर्णी वगैरे पुरुष मंडळी आहेतच ना गं, असं म्हणून काकूंनी फोन ठेवलासुद्धा. जिव्हाळा हा खरं तर सासऱ्यांच्या पेन्शनर्स मित्रांचा ग्रुप होता. ठाण्यात राहणाऱ्या या पंधरा जणांनी हा जिव्हाळा ग्रुप बनवला होता. या ग्रुपपैकी कोणाच्याही घरी काही अडचण असेल तर बाकीचे जाऊन शक्य ती सगळी मदत करायची. मग ती मदत आर्थिक असो, सोबत करायची असो की इतर कोणतीही. कोणाची मुलं परदेशी, कोणाची असून नसल्यासारखी, तर कोणी एक एकटेच. शिवाय नोकरी व्यवसायामुळेही मुलं सुना दिवसभर बाहेर असायची. वेळप्रसंग काही सांगून येत नाही, पण अडचणीवर मात करण्यासाठी या सगळ्यांनी हा सोपा मार्ग शोधला होता.
अनघाचे सासरे गेले तेव्हा या मदतीचा अनुभव त्यांनी घेतला होता. सासऱ्यानंतर सासूबाई आता या ग्रुपवर होत्या. प्रत्येकाने सकाळी सुप्रभातचा मेसेज टाकला म्हणजे ऑल is वेल असं समजायचं. इतर वेळी फोन मेसेजेस करायचं करायचीच गरज असेल तर. त्यानंतर अनघा, राकेश आणि इतर काही जणांनी, मुलं सुनांनी देखील या ग्रुपला मदत करण्यात सामील होऊ लागले होते. अनघाला अगदी भरून आलं होतं. इथे रक्ताच्या नात्याची माणसं सबबी सांगत होती, स्वतःच्या रक्ताची नाती कारणे देत होती आणि ही जिव्हाळ्याने जोडलेली माणसं मात्र खंबीरपणे पाठीशी उभी होती. आता ती निश्चिंत मनाने भाचीच्या लग्नाला जाऊ शकणार होती. मित्र हो, कधी कधी रक्ताची माणसं, जन्म दिलेली मुलं सुना कामाला न येता आपल्या गोड स्वभावाने निर्माण केलेली नाती, प्रेमसंबंध असलेले जिव्हाळ्याची माणसं वेळेला आपल्याला धावून येतात. जसं आज माधवीताईंना मदत करण्यासाठी समवयस्कर माणसं आली होती. माधवीताईंना तीन तीन मुलं होती, तीन सुना होत्या, परंतु सगळी जबाबदारी मात्र एक सून आणि एक मुलगा सांभाळत होता आणि जे दोन मुलं होती ते फक्त हिस्स्याला वाटेकरी होती. मात्र राकेश आणि अनघा हे माधवीताईंची खूप काळजी घेत होती, परंतु त्यांनाही त्यांचं आयुष्य आहेच ना. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवा, कधीकधी रक्ताच्या नात्यापेक्षा जिव्हाळ्याने आपुलकीने जपलेली नाती संकटाच्या वेळी आपल्या कामी येतात. म्हणून अशी आपुलकीने जिव्हाळ्याने जपलेली नाती जपून ठेवा आणि त्या नात्यांमध्ये आपला आनंद शोधा. जशी माधवीताईंनी आपली जिव्हाळ्याची सर्व नाती जपली आणि आज संकटकाळी ते जिव्हाळ्याचे सर्व लोक त्यांच्यासाठी धावून आले तसे. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली? आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.